पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
प्रथम पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसर चरण संताची या, दुसर चरण संताची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो.
दुसरे दाने कथेचा विस्तारो, त्या कृपादाने ओ त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या
वा
त्यांच्या कृपा.
कृपादाने कथेचा विस्तारो.
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
वा.
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, त्यांच्या
कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा.
कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
माझ्या पतीचा या ठिकाणी प्राणांत झाला, मृत्यू झाला, म्हणून तिने आपले दोनही पुत्र तुमच्या अधीन केले आणि ती सुद्धा आपल्या पती समवेत सती गेल्या. त्या माद्रीचे दोन, तुमचे तीन असे पाच पांडव निर्माण झाले. आणि एक तर लहानपण सुखात गेलं नाही, लग्न झालं त्या पतीपासूनही सुख नाही आणि त्या पतीचा सुद्धा भर युवा अवस्थामध्ये मृत्यू झाला. या अवस्थेमध्ये सुद्धा, युवा अवस्थेमध्ये या विधवा नारीला यापेक्षा भयंकर असं मोठं दुःख काय असू शकतं? त्यामध्ये सुद्धा तुमच्या पुत्राला मारण्यासाठी गांधारीचे 100 पुत्र 24 घंटे त्यांच्या मागावरती, कधी तुमच्या पुत्राला आत्या जहर देऊन मारण्याचा प्रयत्न केला, तर कधी लाक्ष भवनामध्ये जाळण्याचा प्रयत्न केला, तर कधी कधी भर सभेमध्ये तुमच्या पुत्रवधूला निर्वस्त्र करून अपमानित केले. 12 वर्ष वनवास, 1 वर्ष अज्ञातवास, त्यातही तिसऱ्या दिवशी काही ना काही नाटक करायला येतात हे 100 पुत्र, परंतु तुमचे पुत्र अधर्माने कधी वागले नाही. याचा परिणाम काय झाला? 13 वर्षाचा वनवास भोगून युद्धामध्ये कौरव मारल्या गेले, पांडवाला विजय प्राप्त झाला आणि तुमचे पुत्र आज युधिष्ठिरजी महाराज भारताचे सम्राट झाले आणि तुम्हाला राजमाता संबोधण्याचा अधिकार प्राप्त झाला आणि आज तुम्हाला ते सुख प्राप्त झालं आणि आज मागण्याची वेळ आली तरी तुम्ही काय मागितलं? दुःख द्या म्हणून मागितलं. तुमच्या जीवन चारित्र्यावरती ज्या वेळेस आपण विचार केला ना, तर तुमच्या जीवनामध्ये कधीतरी सुख मिळालं का तुम्हाला? संपूर्ण जीवन दुःखामध्ये केलं आणि तरी आज मागण्याची वेळ आली तरी तुम्ही दुःख मागतात, याचं कारण काय आहे? त्यावेळेस कुंती माता म्हणतात की परमात्मा, व्यावहारिक लोक ज्या संपत्तीला खरी संपत्ती म्हणतात ती संपत्ती खरी नाही आहे, आणि ज्या विपत्तीला खरी विपत्ती म्हणतात ती खरी विपत्ती नाही आहे. पारमार्थिक संपत्ती आणि विपत्ती मात्र वेगळीच आहे. हा जीव तुम्हाला विसरला याच्यापेक्षा मोठी विपत्ती कोणतीच नाही जीवनामध्ये. आणि हा जीव रात्रंदिवस तुम्हाला जर आठवण करीत असेल तर याच्यापेक्षा मोठी संपत्ती जगामध्ये कोणतीच नाही. विपदा नैव विपदः संपदा नैव संपदा विपदा विस्मरणा विष्णू संपद नारायण स्मृती. वास्तविकतः विपत्तीला विपत्ती म्हणत नाही आणि संपत्तीला संपत्ती म्हणत नाही. खरी संपत्ती यापेक्षा वेगळी आहे. भगवंताला आठवण करणे संपत्ती आणि भगवंताला विसरून जाणे ही महा मोठी विपत्ती आहे. सुंदरकांडामध्ये वर्णन करतात हनुमंतराय म्हणतात, आ कहा हनुमंता विपत्ती प्रभु सोई जब तब भजन होई. आ कह हनुमंत विपत्ति प्रभु सोई, जब तब सुमिरन भजन न होई. हनुमंतराय सांगतात की भगवान, ही विपत्ती आहे, तुमचं स्मरण झालं म्हणजे खरेच संपत्ती आहे. सुख के माते शिल पर ही, जो हर हृदय से जाय, बलिहारी वा दुख के जो पल पल नाम सुधाय. अशा वैभवाला काय करायचे, अशा संपत्तीला काय करायचे की जी संपत्ती प्राप्त झाली की तो जीव तुम्हाला लगेच विसरून जातो. आणि खरं आहे, जे संपत्तीवान, जे धनवंत आहे ते म्हणतात की भजन करा. ते म्हणतात भजन करण्याची काय गरज आहे का? देवाने आम्हाला काय कमी केलं आणि जे प्राप्त करण्यासाठी आम्ही भजन करावं म्हणून आम्हाला देवाने काहीच कमी केलं नाही, म्हणून आम्ही भजन का करावं? म्हणून श्रीमंत लोक भजन करत नाही.